पन्नास रुवाय एकतीस सव्वा एकतीस बसशे पंधरा अठरा दोन हजार वय एकवीस शेरुया बावीसशे रुपये तेवीस शेअर चोवीसशे रुवाय चोवीसशे बीए बावीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार पंचवीसशे पंचवीस बीए बावीसशे सव्वीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस बावणे एकोणतीस एकोणतीसशे रुपये सोळा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन वर पन्नास एकतीस रुपये सव्वा साडे बत्तीसशे बत्तीसशे रुपये एक हजार सतरा अठरा एकोणीस दोन हजार वर एकवीसशे रुपये पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एनबी दोन हजार बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस एकोणीस दोन हजार बावीसशे एक हजार बाराशे तेराशे पंधराशे पंधरा एकवीस साडे एकवीस बावीस साडे बावीस तेवीस चोवीस चोवीसशे तीन हजार बावीस एकतीस वाढ बत्तीस शेअर वाईस बावीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस शेअर वाढ बावने सव्वीस शेवारी सव्वीसशे सव्वीस दोन हजार बावीस एकवीसशे रुवाय एकवीसशे रुवाय एकवीस चौसशे सत्तावीसशे रुवाय सीएम बावीसशे तेवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस एल एकोणतीस तीन हजार वाय एक हजार बावीसशे चोवीस सत्तावीस एल बा दोन हजार वाय एकवीसशे रुवाय एक हजार बारा तेरा पंधरा पंधराशे रुवाय चोवीसशे रुवाय पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे साडे सत्तावीस शेरुबाई साडे सत्तावीस दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीस शेरुबाई तेवीसशे बी बावीस तेवीस सत्तावीस साडे सत्तावीस शेरुबाई साडे सत्तावीस शेरुबाई पावणे अठ्ठावीस शेरुबाई अठ्ठावीस शेरुबाई अठ्ठावीसशे पांद्र बाय दारुबाई पे एकोणतीस शेरुबाई पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीस शेअरवाय एकोणतीसशे रुवाय एकोणतीसशे पन्नास रुवाय एकोणतीसशे पन्नास तीन हजार बावीस सीएम बावीस सत्तावीस शेवात पावणे अठ्ठावीस शेअरवाय सीएम अकरा हजार बाय बावीस शेअर वेळेस तेवीस शेअरवाय चोवीस शेअर वेळे पंचवीस शेअरवाय सव्वीस शेअरवाय सत्तावीस साडे पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस सीएम दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस शेअर वय सीएम

एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस शेवाय सत्तावीसशे रुवाय सव्वीसशे सत्तावीसशे सव्वा सत्तावीस शेवाय साडे सत्तावीस शेअर वय साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुवाय अठ्ठावीसशे बावीसशे पंचवीसशे सव्वीसशेवा दे સાડેસવિસ શેર વાય સત્તાવીસ શેર વાય સાડે સતાવીસ અઠ્ઠાવીસ અઠ્ઠાવીસ એકસવાય તીન હજાર બાદ ચોવીસ સાડે અઠ્ઠાવીસ એકવીસ સાડ ચોવીસ શેરવાં શવાય પંચીસ સવા પંચરવાય સા પંચીસ શેર વાય સાડે પંચીસ શેર વાયલ બાર શેર વાય સવર વાયર વાય અસ શરવાય એકસર તીન હજાર વાય તીન હજાર વાય પંચ એકતી એકતીસ પંચીસ સવિસ સત્તાવીસ અઠાવીસ અઠ્ઠાવીસ સોળાશે સાડે સોળા સતરા સવા સતરા સાડે સતરા પંદર અઠરા અઠરા સવા ખાલી સાડ અઠરાશ એક દોન હજાર વાય દોન હજાર વાયરવાય એમ બાવીસ પંચીસ સવિસ સત્તાવીસ વાય સત્તાવીસ પન્નાસુ વાય સત્તાવીસ પજાર વાય બાવીસ શેર વાય તેવીસ એમ पंचवीसशे रुवाय सव्वीस सत्तावीस शेवटी अठ्ठावीस शेवट साडे अठ्ठावीस शेवटी एकोणतीसशे रुवाय तीन हजार बाय तीन हजार बावीस अठ्ठावीसशे साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पावणे एकोणतीस एकोणतीसशे रुवाय एकोणतीस शेवटी तीन हजार वेम बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुवाय साडे सत्तावीसशे रुपये एल बारा तेरा पंधराशे सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार वाय दोन हजार वाय एकवीसशे रुपये एनबी अकरा बारा तेरा पंधरा सोळा सतरा बी एल सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस सव्वा पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे તીન હજાર બાઉ બાવીસે પંચીસ સવ્વીસ સત્તાવીસ અઠાવીસ સાડ અઠાવીસ એકસ તીન હજાર વાય તીન હજાર વાય